बातमी भंडाऱ्यातून. भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयाला गळती लागली आहे. पावसाचं पाणी या रुग्णालयातून गळतंय, त्यामुळे इथल्या रुग्णांनी संताप व्यक्त केलाय. रुग्णालयात त्यामुळे पाणी साचलंय. दरम्यान रुग्ण त्रस्त आहेत, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी आता इथल्या रुग्णांच्या नातेवाईकांनी केली आहे. भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्ण उपचार घेत आहेत, मात्र इथे पावसाचं पाणी गळत आहे.
ही जी आपलं भंडाऱ्याचं जो सामान्य रुग्णालय आहे तो दोन बिल्डिंगमध्ये विभाजन आहे. एक जुनी बिल्डिंग आणि एक 2-3 वर्षाआधी तयार झालेली, जिला आपण कोरोना वार्ड म्हणून जी फेमस आहे. सर्व वार्ड इकडे शिफ्ट झाले, OPD तिकडे आहे. आणि या रात्रीला जो मुसळधार पाऊस आला किंवा आज जो दिवसभर पाऊस सुरू आहे, त्या पावसामुळे ही बिल्डिंगला जी गळती आहे, मग गळती असल्यामुळे आम्ही बिल्डिंगच्या वर जाऊन पाहिलं. वर जाऊन पाहिल्यानंतर तिथलं खरं जे आहे बांधकाम जे झालेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं आहे. तिथून विटा, रेती, सिमेंट आजी ते खसते आहे तिथून, त्याच्यामुळे हे बिल्डिंग गळती आहे.
ही मला वाटते बिल्डिंग ही 18, 17, 18, 19मध्ये काहीतरी ती बिल्डिंग बनलेली आहे. आणि मी आता जे अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना विचारलं तर ते त्यांचं म्हणणं आहे की दोन बिल्डिंगच्या जॉईंटमधून काहीतरी ते गॅपचं पाणी येतो आहे. पण ते असो, कारण तिथं रुग्ण आहेत, नातेवाईक आहेत आणि तिथे जर पाणी येत असेल, गैरसोय होत असेल तर हे चुकीचं आहे. आणि संबंधित PWDचे अधिकारी असतील किंवा जे आपल्या CS असतील, त्या सगळ्यांना मी ताबडतोब सूचना देतो आणि जे काही दोषी असेल, जो कोणता कॉन्ट्रॅक्टर असेल, त्याच्यावरती कारवाई करण्याची आपण मागणी.